गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी.
नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी.
नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी.
नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना, नको नको मना गुंतू माया जाळी.
काळ आला जवळी त्रास माया, काळ आला जवळी त्रास माया,
उडी
पडेल भादेवा, काळाची उडी पडेल भादेवा.
काळ आला जवळी ग्रासवया, काळ आला जवळी ग्रासवया, काळाची बुडी पडेन बाजेवा, काळाची बुडी पडेन बाजेवा.
सोडविना तेव्हा माय बापा, सोडविना तेव्हा माय बापा, माय बापा, सोडविना तेव्हा माय बापा, सोडविना तेव्हा माय बापा, माय बापा, माय बापा.
सोडविन तेव्हा माय बाप, सोडविन तेव्हा माय बाप, सोडविन तेव्हा सोडवीन तेव्हा हे माय बाप रे ना. सोडवीन तेव्हा माय बाप सोडवीन तेव्हा माय बाप माय बाप सोडवीन देवा माय बाप काळाची बुडे पडेन बाज काळाची बुडे
पडेल बाजवा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल तुकाराम भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज महाराज की जय. महाराज की जय.
वामन भाऊ महाराज बाबा मोहम्मद महाराज छत्रपती शिवाजी चैतन्य गोरक्षनाथ
महाराज की जय. की जय. की जय. महाराज की जय. महाराज की जय.
नाथ भगवान नाथ भगवान महारुद्र हनुमान गिरी बाबा
की जय. की जय. की जय. की जय.
महाराज
की जय. सब संतन की जय.
श्री गुरु चरण सरोज रज निज मनु मुकुर सुधारी बरनव रघुबर बिमल जशु जोदायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर रामदूत अतुलित बल धामा अंजनी पुत्र पवन सुत नामा. प्रथम नाव वक्रतुंड दुसरे एकदंत ते तिसरे कृष्ण पिंगाक्ष चवते गज वक्रते पाचवे श्री लंबोदर सहावे विकट नावते सातवे विघ्न राजेंद्र आठवे धूम्रवर्ण ते नववे श्री भालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिविद्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायूतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाता मुकुटे जळाळी कारुण्य सिंधु भव दुःख हरे तुझ विन शंभो मज कोण तारी. महायोग पीठे तटे भीमरत्यं वरं पुंडरीकाय समागत्य तिष्ठन्तमानंद कंदं परब्रह्मलिंगं.
हे पांडुरंगा करू व्रत मन मन, पांडुरंगा करू व्रत मन मन.
हे पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
हे पांडुरंगा करू व्रत मन मन, पांडुरंगा करू व्रत मन मन नमन.
हे पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने गदेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने विस्तारू बाबाजी गुरु बाबाजी तुका, दास तुका, दास तुका.
गदेचा
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया काळाची हे उडी पडेल बाजे भा सोडवी न तेव्हा माय बापे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
हरी कबर देव
हरी विठ्ठल
महारुद्र हनुमान हरी माता विठ्ठल
की जय, की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया काळाचे हे उडी पडेल बाजे वा सोडवी न तेव्हा माय बापे. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायाचा. संसाराच्या मायाजाळामध्ये तुम्ही आम्ही सामान्य मंडळी गुंतलेलो आहात. तुकोबा सांगतात याच्यात गुंतू नको. का तुकोबा? काळ आला जवळी ग्रासावया. काळ प्रत्येकाच्या उशाला येऊन बसलाय महाराज, आणि एकदा काळाने उडी मारली की तिथं कोणाचाही वशिला चालत नाही. तुम्हाला वाटत असेल तुमचे मायबाप तुमच्या जवळ बसलेले आहेत, ते काही करू शकत नाही. उगले महाराजाची भाषा नाही, तुकोबाची भाषा आहे. काळाचे हे उडी पडेल बाजे भा सोडवीन तेव्हा माय बापे. तुम्ही म्हणाल तुमचे भाऊ बहीण तुमच्या जवळ बसलेले आहेत, ते सुद्धा काही करू शकत नाही. तुम्ही म्हणाल तुम्ही राजा आहे, तुमच्याकडे गडगंज श्रीमंती, मोठी प्रॉपर्टी आहे, सत्ता आहे, संपत्ती आहे, मोठ्या खुर्चीवरती तुम्ही बसलेले आहेत, त्याचा सुद्धा वशिला काळा पुढे चालत नाही. मग तुकोबा काळाच्या तावडीतून जर मायबाप वाचवत नाही, तुकोबा काळाच्या तावडीतून भाऊ बहीण वाचवत नाही, तुकोबा काळाच्या तावडीतून राजा जरी असला तरी सुटत नाही तुकोबा. पण कोणीतरी असेल ना हो काळाच्या तावडीतून वाचवणार. तुकोबानी सांगितलं आहे दादा, काय नाव आहे तुकोबा त्याचं? तुकोबानी वर्णन करावं. एका चक्रपाणी वाचून या. देवाच्या मनात आलं का देव 100% काळाच्या तावडीतून वाचवतो. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल.